नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर लास्ट दोन सेशनमध्ये आपण काय केलेलं आहे, जे पीवायक्यू आहेत सोशोलॉजीचे, पर्टिक्युलरली काही अनएक्सपेक्टेड किंवा चॅलेंजिंग पीवायक्यू आहे त्याबद्दल आपण चर्चा सुरू केलेली आहे. या प्रकारचे पीवायक्यू मुळे काय होतं माहिती आहे का, आपल्याला युपीएससी ची काय डिफिकल्टी लेवल आहे किंवा कशा प्रकारचे प्रश्न आपण एक्सपेक्ट करू शकतो फ्युचरमध्ये हे आपल्याला माहित पडतं. तर दोन हजार सव्वीस म्हणजे फ्युचरमध्ये आणि आता जी मेन्स होणार आहे पंचवीसची, तेव्हा राज्यसेवा होऊ शकतं किंवा युपीएससी होऊ शकतं, त्या दृष्टीने आपण याची चर्चा करत आहोत. बघा प्रश्न काय आहे, दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे ऍक्च्युली, म्हणजे लास्ट मेन्सचा ऍक्च्युली प्रश्न आहे. मेन्स क्वेश्चनचं काय म्हणणं आहे, modern families have not just become nuclear and neo local, म्हणजे जॉईंट टू न्यूक्लिअर, संयुक्त ते विभू विभक्त ते झालेलीच आहेत, ठीक आहे. प्लस काय झालेली आहे, निओ लोकल पण झालेला आहे. आता निओ लोकल काय आहे, सगळ्यांना न्यूक्लिअर फॅमिली माहित आहे. निओ लोकल मध्ये आता लक्षात घ्या कॉन्सेप्ट कसा आहे. सहसा आपल्याला जो कॉन्सेप्ट माहित आहे रिगार्डिंग दिस, तर ते असतं पॅट्री लोकल, मॅट्री लोकल. याच्यावर प्रश्न नाहीये, लक्षात घ्या, मी फक्त ऍक्च्युली तुमचे कॉन्सेप्च्युअल क्लिअरिटीसाठी सांगत आहे. पॅट्री लोकल, मॅट्री लोकल म्हणजे काय? ओके, पितृनिवास किंवा मातृनिवास असं आपण म्हणू शकतो. जर लग्न झाल्यानंतर मुलगी ही मुलाच्या घरी जात आहे त्याला आपण म्हणतो पॅट्रिलोकल सिस्टम, आणि सहसा हा सिस्टम भारतभर फॉलो होतो, ठीक आहे. त्याच्यानंतर मॅट्रिलोकल म्हणजे लग्न झाल्यानंतर जर नवरा मुलगा हा मुलीच्या घरी जात आहे त्याला मॅट्रिलोकल म्हणतात. नॉर्थ ईस्ट मध्ये ऍक्च्युली अशी संकल्पना तुम्हाला दिसून येऊ शकते. त्यानंतर डुओ लोकल पण असतं, डी यू ओ म्हणजे द्विगृही, द्विनिवासी व्यवस्था. काही कारणांसाठी, काही कामासाठी मुलगा मुलगी हे मुलीच्या घरी राहतील, समजा एखादी पूजा अर्चना काही काळ असू शकतो ऍक्च्युली त्याचा पण, आणि काही निवास म्हणजे काही गरजांसाठी ते ऍक्च्युली पितृगृही राहू शकतात, पितृनिवासी राहू शकतात, त्याला डुओ लोकल असं म्हणतात, राईट. आता जेव्हा मुलगा मुलगी हे स्वतःच्या घरी न जाता कुठे राहायला जातात, ऍक्च्युली नवीन ठिकाणी राहायला जातात. नवीन ठिकाणी म्हणजे मुलगा आहे समजून घ्या सदाशिवपेठचा, मुलगी आहे कदाचित निगडीची, ते कुठे राहायला जातात आहे, हडपसरला राहायला जातात ऍक्च्युली नवीन फ्लॅटमध्ये. तर आपण त्याला काय म्हणू शकतो ऍक्च्युली निओ लोकल, नव नवगृही किंवा आपण काय म्हणू शकतो नवनिवास व्यवस्था असं म्हणू शकतो. तर अशा प्रकारे ही एक व्यवस्था आहे, पण त्याच्यावर प्रश्न विचारला नाही त्यांनी. प्रश्न काय विचारलेला आहे, बट ऑल्सो फिलिओसेंट्रिक. फिलिओसेंट्रिक म्हणजे बाल केंद्रित. काय म्हटलं, घर कसे झालेले आहे, बालकेंद्री झालेले आहेत, ऍक्च्युली बालक केंद्री झालेले आहेत. पहिले कसं होतं, मॅट्रिफोकल, पॅट्रिफोकल. मॅट्रिफोकल म्हणजे आईचं सगळ्यात जास्त महत्व आहे, पॅट्रिफोकल म्हणजे वडिलांचं सगळ्यात जास्त महत्व आहे. ओके, आता काय झालेलं आहे, फिलिओसेंट्रिक ऍक्च्युली घरं झालेले आहेत. तर how do you explain this trend, प्रश्नाचं स्वरूप तर त्यांनी सोपं विचारला, एक्सप्लेन म्हणजे, तर हे तुम्हाला ऍक्च्युली काय करायचं आहे, स्पष्ट करायचे आहे. त्याची काही महत्वाची कारणं लक्षात येत आहेत. ओके, का झालेलं आहे हे लक्षात येत आहे. सगळ्यात पहिले लक्षात घ्या, चेंजिंग परसेप्शन ऑफ चाइल्डहुड, बाल्यावस्थाबद्दल दृष्टिकोन बदललेला आहे मागच्या पन्नास साठ वर्षामध्ये. बालकाचा विकास, पर्टिक्युलरली पर्सनॅलिटी, मेंदूचा विकास, आठवत आहे मीडच्या संकल्पना ऍक्च्युली I, मी आणि सेल्फच्या, बरोबर आहे. हे कधी होतं? बाल्यावस्थेत होतं. पहिले लोकांना हे समजत नव्हतं, मोस्ट ऑफ the लोकांना हे समजत नव्हतं. पण आता काय झालेलं आहे, येस, आता हे आता लोकांना कळायला लागलेलं आहे आणि आता प्रत्येकाला याचं नॉलेज आलेलं आहे. तर सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्यांना चांगली ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, प्रेम मिळालं पाहिजे, ओके, चांगलं डाएट मिळालं पाहिजे, याच्यावर भर देणं सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे पण कुटुंब कसे बनलेले आहेत ऍक्च्युली फिलिओसेंट्रिक बनलेले आहेत. थोडंसं फिलिओसेंट्रिक संकल्पना काय म्हटलं आपण ऍक्च्युली की बालकेंद्री. बालकेंद्री फक्त शब्दांनी लक्षात येणार नाही तुम्हाला, तर घराचं जे पण ऍक्च्युली डिसिजन मेकिंग असतं त्याच्यामध्ये मुलं केंद्रित असतात. त्यांचं खानपान, आहार ज्याला आपण म्हणतो, डाएट ज्याला म्हणतात जनरली लोक, येस, त्यांचं एज्युकेशन, त्यांचं करिअर किंवा अजून त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल, या गोष्टीला खूप जास्त महत्व दिलं जातं पॅरेंट्सपेक्षा पण. आणि हे सहसा न्यूक्लिअर फॅमिलीज असतात. तर अशा कुटुंबांना आपण काय म्हणू शकतो, फिलिओसेंट्रिक किंवा बालक केंद्री कुटुंब असं म्हणू शकतात. त्याचे काय कारण आहेत असं त्यांनी विचारलेलं आहे. तर पहिलं कारण काय म्हटलं आपण की चाइल्डहुड, त्याची जी पर्सनॅलिटी आहे जी डेव्हलप होते पहिल्या झिरो टू थ्री किंवा थ्री टू सिक्स मध्ये, याला खूप जास्त महत्व आलेलं आहे किंवा याच्याबद्दल अंडरस्टँडिंग वाढली आहे लोकांची की I Q नावाची गोष्ट पन्नास साठ वर्षाच्या आधी हा कॉन्सेप्ट होता की नाही माहित नाही, पण I Q, aptitude अशा गोष्टी आल्या. आणि हे कधी जास्त डेव्हलप होतात, पहिल्या पाच वर्षात डेव्हलप होतात. लिंग्विस्टिक स्किल पहिले कधी डेव्हलप होतं, पाच वर्षापर्यंत खूप जास्त डेव्हलप होतं असं मानलं जातं ऍक्च्युली, राईट. त्याच्यामुळे अशा गोष्टीबद्दल नॉलेज वाढलं आणि लोक त्या पहिल्या पाच वर्षाला खूप जास्त महत्व द्यायला लागले. आणि मग पुढे चालून काय झालं की पाच ते दहा आणि दहा ते पंधरा या गोष्टीला पण महत्व आलं आणि अशा प्रकारे मुलांचं महत्व वाढलं, म्हणून फॅमिली कशा झालेल्या ऍक्च्युली फिलिओसेंट्रिक झालेल्या आहेत असं लक्षात येत आहे. ओके, हे एक कारण आहे. दुसरी गोष्ट आहे actually declining birth rate. Birth rate कमी आहे, कमी बालक असतील किंवा एखाद्याला कमी अपत्य असू शकतात. पहिले तुम्हाला माहित आहे की जोपर्यंत तुमची फर्टिलिटी आहे तोपर्यंत अपत्य यायचे, चौदा पंधरा अपत्य असतील, दहा अपत्य असतील, चार अपत्य असतील, तर पर्टिक्युलर सगळ्या अपत्यांना महत्व देण्याची एवढी गरज नव्हती. पण आता अपत्य किती आहेत, एक किंवा दोन. आपलं प्लॅनिंगच सांगत ऍक्च्युली फॅमिली प्लॅनिंग की दोन असले पाहिजे आणि दोन पेक्षा कमी म्हणजे एक असलं पाहिजे. अशा वेळेस समजा एकच अपत्य असेल किंवा दोनच अपत्य असतील तर त्यांना जास्तीत जास्त महत्व दिलं जातं असं लक्षात येत आहे. त्याच्यामुळे छोट्या कुटुंबाच्या डेफिनेशनमध्ये टू प्लस टू आणि टू प्लस वन टू पण आहे, तुम्हाला माहिती आहे, पण त्याची चर्चा आज इथे नाहीये. येस, तर टू प्लस वन किंवा टू प्लस टू जेव्हा असेल तेव्हा अपत्य कमी असेल तर त्यांचं महत्व आपोआपच वाढतं. मग त्यांचं ओव्हरऑल जे डेव्हलपमेंट आहे, ओके, तर त्याला महत्व देण्यात येतं. आणि फॅमिली कशा बनतात ऍक्च्युली याच्यामध्ये फिलिओसेंट्रिक बनत चाललेल्या आहेत असं लक्षात येत आहे. आणि लक्षात घ्या, हा मेट्रो सिटी मधला कॉन्सेप्ट आहे. असं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ऍक्च्युली फिलिओसेंट्रिक फॅमिली आणि मिडल आणि अप्पर मिडल क्लास आणि हायर क्लासमध्ये ऍक्च्युली असे कॉन्सेप्ट तुम्हाला दिसून येऊ शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आणखी एक महत्वाचा फॅक्टर आहे इकॉनॉमिक आणि सोशल मोबिलिटीसाठी ऍक्च्युली बालक महत्वाचे आहेत. आता कशा प्रकारे लक्षात घ्या की आता मी काय म्हटलं तुम्हाला, ही फॅमिली कशा आहेत फिलिओसेंट्रिक, ह्या अप्पर मिडल क्लास आहे किंवा अप्पर क्लासच आहेत ऍक्च्युली सरळ सरळ. ठीक आहे. येस, आता जर तुम्हाला नेक्स्ट जनरेशन मध्ये त्याच स्टॅटावर मेंटेन राहायचं असेल किंवा अजून मोबाईल व्हायचं असेल, मोबाईल व्हायचं असेल म्हणजे ऍक्च्युली गतिशीलता तुम्हाला प्राप्त करायची आहे, तर मुलाचं शिक्षण आणि मुलगा कुठली नोकरी किंवा व्यवसाय करणारा हे महत्वाचं आहे खूप जास्त. पालकांनी सगळं अचीव केलेलं आहे, पालकांनी जे अचीव करायचं आहे ते ऑलरेडी अचीव केलेलं आहे. अशा वेळेस मुलं समजा गतिशील म्हणजे मुलांनी पण गतिशीलता घेतली पाहिजे, मोबिलिटी वाढली पाहिजे इकॉनॉमिक आणि सोशल लेवलवर. अशा वेळेस त्यांचं शिक्षण, करिअर, पर्सनॅलिटी याला खूप जास्त महत्व देण्यात येतं. स्पर्धा खूप वाढलेली आहे ऍक्च्युली. काय झालेली आहे? स्पर्धा खूप वाढलेली आहे. तर गतिशीलता मेंटेन ठेवण्यासाठी किंवा हायर ऍक्च्युली स्टॅटामध्ये जाण्यासाठी मुलांच्या करिअरला, पर्सनॅलिटीला खूप जास्त महत्व, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला महत्व दिलं जातं आणि त्याच्यामुळे पण मग महत्व दिलं जातं. म्हणजे फॅमिली कशा बनलेल्या आहे ऍक्च्युली? येस, फॅमिली बनलेल्या आहे फिलिओसेंट्रिक. आणि आणखीन एक मुद्दा काय सांगितला मी तुम्हाला, स्पर्धा खूप आहे. म्हणजे मी शाळेतल्या स्पर्धेबद्दलच नाही बोलत आहे, तर पॅरेंट्स काय करतात, आम्ही तर समोर गेलो पण आता आम्हाला काय दाखवायचं आहे, आमचे जे जीन्स आहेत ते पण किती टॅलेंटेड आहेत ऍक्च्युली सगळ्यांना दाखवायचं आहे. आमचा पण मुलगा ही एक्झाम करत आहे, कराटे शिकायला जातो, तो स्विमिंगला जातो, तो हे हे क्लास करत आहे, डान्सर डान्सिंगला तो जातो ऍक्च्युली. अशा प्रकारे वेगवेगळ्या कला ज्या आहेत हे ऍक्च्युली ते आपल्या मुलांना देण्याचा प्रयत्न करतात आणि दुसऱ्यांच्या मुलांसोबत त्यांचं कम्पॅरिझन आणि कॉम्पिटिशन सुरू होतं. आणि या कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला, तुम्ही तर गेले पुढे ऍक्च्युली, आता तुमचे मुलं पण कसे पुढे जातील याला खूप महत्व आलेलं आहे. म्हणजे मुलां त्यामुळे मुलांना खूप महत्व मिळतं आणि फॅमिली शेवटी कशा बनतात ऍक्च्युली ह्या फिलिओसेंट्रिक बनतात असं पण लक्षात येत आहे. ओके, त्याच्यानंतर इमोशनल बॉन्ड हे पण महत्वाची गोष्ट आहे. आणि याच्यामध्ये आपण कोणाची थेअरी वापरू शकतो ऍक्च्युली, पार्सनची थेअरी वापरू शकतो. कुठलं? Warm bath theory. Warm bath theory कुठ कशी थेअरी आहे ऍक्च्युली?
थेअरी कशी आहे, पार्सनचं काय म्हणणं आहे, इंडस्ट्रीयल सोसायटीमध्ये कुटुंब न्यूक्लिअर आहे, तेच फंक्शनल आहे, ओके, प्रकार्यात्मक आहे. जेव्हा व्यक्ती पूर्ण कामाच्या स्ट्रेसमधून येतो घरी, तेव्हा त्याला काय दिसतात ऍक्च्युली? फॅमिली दिसते, त्यांची मुलं दिसते, बायको दिसते ऍक्च्युली, राईट. आणि जसं एखाद्या गरम ऍक्च्युली पाण्याच्या टबमध्ये माणूस जातो आणि स्वतःला काय म्हणतो ऍक्च्युली तो म्हणजे एक कशा प्रकारे स्ट्रेस फ्री ऍक्च्युली स्वतःला फील करतो, तसंच तो कुटुंबाकडे पाहून पण स्वतःला स्ट्रेस फ्री फील करत असतो. याला म्हणतात वॉर्म बाथ थेअरी. मग अशासाठी तुम्हाला काय पाहिजे ऍक्च्युली, तशाच प्रकारचे मुलं पाहिजे इथे, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे इमोशनल बॉन्ड असतो आणि ते जे मुलं जे तुम्हाला पाहिजे की ते तुम्हाला लाईफमध्ये स्ट्रेस फ्री करतील, तर त्यांना महत्व देणं गरजेचं होतं पार्सनच्या थेअरीनुसार. पार्सन फिलिओसेंट्रिक फॅमिलीबद्दल बोलत नाहीये, पण वॉर्म बाथ थेअरी ते अप्लिकेबल आहे. तर मग त्याच्यामुळे मुलांचं महत्व वाढतं आणि आपण इमोशनल बॉन्डसाठी खूपच इंडस्ट्रीयल सोसायटीमध्ये इमोशनल बॉन्डसाठी खूपच कमी लोकांवर डिपेंडंट राहतो. पहिले एक्सटेंडेड फॅमिली असायची, किनशिप असायची, नातेदारी असायची. आता नातेदारीचं महत्व कमी आहे, जॉईंट फॅमिली नाही आहे. टोटल किती लोक आहे फॅमिलीमध्ये? चार लोक आहे, नवरा बायको आणि मुलगा मुलगी किंवा दोन मुलं पालक असू शकतात. म्हणजे त्यांच्यावर खूप जास्त डिपेंडेंट होतो आणि इव्हन फ्युचरमध्ये पण आपण त्यांच्यावर डिपेंडेंट राहणार आहोत, बरोबर आहे. तर त्यांचं करिअर जर आज बनलं तर ते तुम्हाला ऍक्च्युली काय करू शकतात, इन रिटर्न ते तुम्हाला ऍक्च्युली मेंटेन करू शकतात. त्यामुळे पण ऍक्च्युली मुलांचं महत्व वाढलेलं आहे, म्हणजे फॅमिली फिलिओसेंट्रिक झालेले आहेत. त्याच्यानंतर राहिलं सुईलं काम कोण करतात ऍक्च्युली, की हे जे काय म्हणतात त्याला इंडस्ट्री आहे, ते आपण मार्क्सिस्ट अप्रोच म्हणू शकतो. आता इथे इंडस्ट्रीचं असं म्हणणं आहे की तुमचा मुलगा कधी लवकर मोठा होईल, जेव्हा या या प्रकारची गोष्ट तो दुधात मिसळून खाईल तेव्हाच, ही ही गोष्ट तो ऍक्च्युली नाश्त्यामध्ये घेईल तेव्हाच ऍक्च्युली त्याला न्यूट्रिशन मिळेल आणि तो मोठा होईल. अशा प्रकारे शंभर प्रोडक्ट ऍक्च्युली मार्केटमध्ये आलेले आहेत. कसं की ही ही गोष्ट वॉकर असेल तेव्हाच तो चालायला लागेल. आता याच्या आधी आपले भारतातले पोरं गुडगुड्या घ्यायचे ऍक्च्युली आणि चालायचे, शिकायचे, किंवा विदाऊट ते पण ऍक्च्युली शिकलं जाऊ शकतं. पण ह्या जी इंडस्ट्री आलेली आहे बेबी प्रोडक्ट ज्याला आपण म्हणतो बेबी प्रोडक्ट्स, याची जी इंडस्ट्री आहे त्यांनी पालकांना असं सांगितलेलं आहे की तुम्ही वेगवेगळे प्रोडक्ट जर वापरले नाही तर तुमच्या मुलांची डेव्हलपमेंट होऊ शकत नाही. म्हणजे एक ती ऍड आहे ना, तयारी जितकी, म्हणजे मुलगी धावत आहे, ओके, म्हणजे रनिंगची प्रॅक्टिस करत आहे तर आई पण सोबत जात आहे ऍक्च्युली, ओके. तर अशा प्रकारे बेबी इंडस्ट्री आलेले, त्याचे वेगवेगळे अप्लिकेशन्स आलेले आहेत बेबी प्रोडक्टचे. बेबीची साबण आहे, ओके, त्याच्यानंतर पावडर आहे, मिल्क फॉर्म्युलेशन आहे ऍक्च्युली, प्रोटीन वेगळं आहे, त्याच्यानंतर दुधामध्ये मिसळून टाकण्याचे ब्रेकफास्टचे वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. तर असे खूप मोठ्या प्रमाणावर प्रोडक्ट आलेले आहे आणि हे सतत मारा करतात ऍक्च्युली पालकांवर की तुमचा मुलगा किंवा मुलगी जी आहे किंवा बालक आहे ते खूप महत्वाचं आहे, मान्य आहे आपल्याला, पण त्यांना अजून महत्वाचं किंवा जास्त तुम्हाला गतिशील करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, हे प्रोडक्ट वापरावं लागेल आणि त्याच्यामुळे ती गोष्ट रिइन्फोर्स होते आणि मुलांचं महत्व वाढतं आणि फॅमिली कशा बनत आहेत ऍक्च्युली. येस, इथे तुम्ही मार्क्सिस्ट अप्रोच लिहायचा आहे, फॅमिली कशा बनवतात ऍक्च्युली. येस, फॅमिली ह्या फिलिओसेंट्रिक बनत आहेत. तर अशा प्रकारे ओव्हरऑल ही काही कारणं आहेत. तुम्हाला मिनिंग सांगायचं आहे फिलिओसेंट्रिक काय आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे ऍक्च्युली कुठल्या एरियामध्ये मिळत येतात, कुठल्या क्लासमध्ये दिसून येतात आणि हे कारण तुम्हाला एक्सप्लेन करायचे आहेत. फिलिओसेंट्रिक फॅमिलीचा असा कॉन्सेप्ट आहे आणि अशी कारणं आहेत. दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार पंचवीस ची जी मेन्स आहे येणारी आणि सव्वीस ची मेन्स, त्याच्यासाठी अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला ऍक्च्युली गा-, गायडन्स करू शकतात अनप्रेडिक्टेबिलिटी किंवा मग चॅलेंज किंवा डिफिकल्टी लेवलसाठी. स्टेप अप अकॅडमीमध्ये ऑलरेडी राज्यसेवेसाठी दोन हजार पंचवीस ची बॅच रनिंगमध्ये आहे, ज्याचा सिलेबस संपत आलेला आहे आणि दोन हजार सव्वीस साठी युपीएससी आणि एमपीएससी यांची सोशोलॉजीसाठी बॅच सुरू होणार आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. धन्यवाद.